कषाय म्हणजे दुराग्रह. दुराग्रह, माझंच खरं, तुमचं काय सांगताय, मी म्हणतोय तेच खरं, या ग्रंथात आहे हेच खरं. हा सुद्धा एक कषायच आहे. कषाय म्हणजे दोष, चित्त अपराध दोषांनी युक्त असणं किंवा पूर्वग्रह दूषित असणं, त्याला कषाय म्हटले. पूर्वग्रह दूषित, सद्गुरू सांगतात ऐकायचंच नाही, मी म्हणतोय तेच खरं.
तिथं
हा, आणि रसस्वाद, मला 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 रसस्वाद, मला सगळं कळते, माझ्यासारखा कोण शहाणा नाही, याला म्हणायचं रसस्वाद.
आपल्याकडे
आलेल्या थोड्याशा ज्ञानानं ताठ होऊन जगणं, त्याला म्हणायचं रसस्वाद. हे कशातलं झालं? हे झालं ह्याच्यामधलं. साधनेतला कशाय तो, ही एक माया आहे आणि ही आत एक माया आहे. ही बाहेरची माया आणि ती आतली माया. मायेचा खेळ अजून बंद झालेला नाही. चित्र दाखवणे, दर्शन देणे, हे करणे, हा काय बरंच काय काय आहे त्याच्यामध्ये, ते काय अनेक प्रकार आहेत त्याच्यामध्ये. मग जोपर्यंत, म्हणून काय संत काय म्हणतात की असा एक वेळ यायला पाहिजे की कुठल्याही चमत्काराची आवश्यकता राहिली नाही पाहिजे. तो खरा चमत्कार की आता मला कुणाची आवश्यकता नाही.
चमत्कार नाही, हे चमत्कार तुम्हाला अनुभूती आली पाहिजे, तुम्ही योग्य मार्गावर आहात ही साक्ष आहे तुम्हाला. हा, तुमचा मार्ग बरोबर आहे.
हा, नाही नाही, खरा चमत्कार जो आहे की नाही, लोकांना काय वाटतंय, मला नाद ऐकायला यायला लागला.
हा, हे चमत्कार.
मग आमचे महाराज काय म्हणायचे, नाद पण जो ऐकायला येतो ना, कसं आहे, दोन साधना आहेत, दोन साधना आहेत अभ्यास करायला. कसं आहे.